लयभारी वडेवाल्याचा नाशकात शानदार शुभारंभ. खास खवय्ये नाशिककरांसाठी सदाशिव हाईट्स, न्यू स्टार लॉन्ड्री शेजारी, अशोका मार्ग, नाशिक येथे लयभारी वडेवाल्याच्या सहाव्या शाखेचा शुभारंभ. नाशिककरांसाठी चटपटीत, चविष्ट, कुरकुरीत बटाटे वड्याची भुरळ पाडणाऱ्या लयभारी वडेवाल्याचे संचालक मुलसिंह राठोड, वीरेंद्रसिंह राठोड, उगमसिंह भाटी, भीमाराव चौधरी यांच्या वतीने भव्य लयभारी वडेवाल्याचा शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी खवय्ये नाशिककरांसाठी बटाटे वडे यांच्यासह समोसा, कचोरी, फाफडा, जिलेबी, चटपटीत चाट यांच्यासह बरेच काही पदार्थांची चव चाखावयास मिळणार असून एकदा तरी भेट द्या, असे आवाहन नेपालसिंह नोहरा, राष्ट्रीय प्रवक्ता, राष्ट्रीय राजपूत करणी सेना यांच्या वतीने करण्यात आला. या शुभप्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते फीत कापून लयभारी वडेवाल्याचा शानदार शुभारंभ करण्यात आला. तसेच लयभारी वडेवाल्याचे संचालक मुलसिंह राठोड, वीरेंद्रसिंह राठोड, उगमसिंह भाटी, भीमाराव चौधरी यांच्या वतीने मान्यवरांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सतीश नाना कुलकर्णी, माजी महापौर, प्रशांत दिवे, नगरसेवक, मनपा नाशिक, राजीव थेटे पाटील, समाजसेवक नाशिक, दीनानाथ बोदले, समाजसेवक नाशिक, विनोदसिंग शेखावत, अध्यक्ष, क्षत्रिय समाज फाउंडेशन नाशिक, डॉक्टर श्याम पाटील, सुविचार हॉस्पिटल नाशिक, प्रकाश पाटील, पोलीस अधिकारी, आनंदसिंह ठोके, राष्ट्रीय उपाध्यक्ष, राष्ट्रीय राजपूत करणी सेना, लक्ष्मणसिंह चौहान, उपाध्यक्ष, क्षत्रिय समाज फाउंडेशन, रामसिंह राजपूत, महाराष्ट्र प्रभारी, राष्ट्रीय राजपूत करणी सेना यांच्यासह दयालसिंग चव्हाण, भगवान सिंह राठोड, महेंद्रजी सिरवी चौधरी यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक लयभारी वडेवाल्याच्या शुभप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकदम मस्त, झकास.
काय सांगाल लय भारी वडापाव?
लय भारी वडापाव हा नाशिक जिल्ह्यामध्ये आता यांची जी शाखा आहे ती सहावी शाखा आता इथं स्थापन केलेली आहे आणि अ, श्रीरामाच्या जल जन्मभूमीमध्ये, नाशिकच्या नगरीमध्ये आमचे बंधू राजस्थानमधून येऊन अ, मुलायमसिंग राठोड, वीरेंद्रसिंग राठोड, उमेशसिंग भाटी, भीमराव चौधरी यांनी ही जी जी शाखा चालू केलेली आहे, ही खूप सुंदर शाखा यांनी चालू केलेली आहे. आणि आज अ, म्हटलं तर खास अ, दया भाभी आणि जेठालाल फेवरेट अ, जलेबी फाफडा म्हणजे जो आता गुजरातमध्ये लोक इथून जायचे, आज इथं नाशिकमध्ये तो मिळणार आहे आणि त्याची चव फक्त नाशिकमध्ये अशोका मार्गावर येऊन लय भारी वडेपाव येथे या सर्वांनी यायचे आणि एक वेळा जलेबी फाफड्याची चव घ्यायची. तुम्ही नक्कीच येणार हे मी तुम्हाला नम्रपणे सांगतो.
या अशोका मार्ग या ठिकाणी खास खवयांसाठी लय भा- भारी वडापाव या दालनाचं आज खऱ्या अर्थाने उद्घाटन होत आहे. माझा अतिशय जवळचा मित्र हिरेंद्र आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून या लय भारी वडापावचं आज लोकार्पण झालं, उद्घाटन झालं. खरं तर ह्या भागात खरं तर खूप खवय्ये आहेत आणि खवय्यांच्या दृष्टीने त्यांना वेगवेगळे चविष्ट स्वादिष्ट पदार्थ खाऊ घालण्यासाठी हे दालन उघडण्यात आलं आहे. म्हणजे मी एक आनंदाने सांगेल का या ठिकाणी फ- फक्त वडापावच नव्हे तर खाकरा असेल, जिलेबी असेल, समोसा असेल आणि विविध प्रकारचे स्वीट च्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे दालन उघडण्यात आलं आणि निश्चितच या ठिकाणचे नागरिक, या ठिकाणचे लोक याचा आस्वाद घेतील. मी आपल्या माध्यमातून लोकांनाही आवाहन करेल का एक वेळा नक्की तुम्ही या ठिकाणी या आणि एकदा आल्यावर तुम्ही या ठिकाणी वारंवार येत राहाल आणि तुम्हाला उत्कृष्ट अशी या ठिकाणी चव आणि स्वादिष्ट असा प्रकार या ठिकाणी भेटेल. मी या दालनाच्या उद्घाटनानिमित्त मी या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. यांची अशीच प्रगती होत राहो. आज एका दालनाचं उद्घाटन झालं आहे आणि त्यांच्या प्रगती बघून, त्यांचे कष्ट आणि मेहनत बघून लवकरच दुसऱ्या दालनाचं सुद्धा ते लवकरच उद्घाटन करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि पुन्हा एकदा आपला सर्वांचा मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
हमारे प्रिय मित्र श्री मूल सिंह जी राठौड़, वीरेंद्र सिंह जी राठौड़ और चौधरी साहब, इन्होंने मिलकर पहले शाखा ओपन की हुई है कलवन, लासलगांव, देवला और ये सौवीं शाखा है। इसमें अशोका मार्ग पे ये शाखा स्थापित की है, ओपनिंग की है, इस ले भारी वड़ा पाव के नाम से की गई है। और इतना अच्छा सुंदर वड़ा पाव मिलता है, जलेबी फाफड़ा और पेड़ा वगैरह सब, फाफड़ा वगैरह सब इधर अच्छा मिलता है। और स- इस नासिक राम की नगरी में अभी आज ओपनिंग हुई है और इस ओपनिंग के अंदर सभी हमारे राष्ट्रीय राजपूत करणी सेना के जो भी पदाधिकारी हैं वो भी उपस्थित हुए हैं और लोकल जितने भी भाई हमारे दोस्त मित्र वो भी उपस्थित हैं। और हमारे भाई मूल सिंह जी को मैं बधाई देता हूं कि आप और ऐसे ही शाखा ओपन करते रहें और ये राजस्थान से आकर इस महाराष्ट्र की संस्कृति को देखते हुए हम उसको जन्मभूमि से कर्मभूमि में आकर ये कार्य हम करते हैं। पूरे राजस्थान के भाई जो पूरे महाराष्ट्र के अंदर नहीं, पूरे विदेश और पूरे म- भारत के अंदर ये कार्य करते रहते हैं अपने कर्म भूमि में, जो आज ये ओपन शाखा की गई है। मूल सिंह जी को बहुत बहुत धन्यवाद। और राम सिंह जी हमारे महाराष्ट्र प्रभारी है राष्ट्रीय राजपूत करनी सेना के, वो भी पधारे हुए हैं। और विनोद सिंह जी शेखावत क्षत्रिय फाउंडेशन के अध्यक्ष हैं, दयाल सिंह जी चौहान साहब हैं, भगवान सिंह जी राठौड़ साहब हैं, कई हमारे मान्यवर यहाँ उपस्थित हुए हैं। उनको सभी ने आशीर्वाद दिया है और बहुत बहुत धन्यवाद। जय श्री राम।
आज अशोका मार्ग परिसरामध्ये कळवण, देवळा, अकोला यानंतर अशोका मार्ग लई भारी वडापाव या शाखेचं उद्घाटन अतिशय उत्साहात संपन्न झालं. त्यावेळेस परिसरातील ज्येष्ठ नागरिक, मान्यवर उपस्थित होते व यांच्या लई भारी वडापावची टेस्ट ही पूर्ण कळवण, अ, देवळा, अकोला या ठिकाणी माहिती होती आणि त्यांच्या या अशोक मार्गच्या परिसरातील नागरिकांच्या आग्रहाखातीर आज त्यांनी अशोका मार्ग इथं लई भारी वडापावचं उद्घाटन संपन्न झालं व त्यांनी येथील नागरिकांना व- व्यवस्थित चव आणि हे दिलं तर जोरात चालेल अशी मी सगळ्यांनाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
राजपूत यांनी यांच्या दुकानाचं आज उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो. फाफडा आणि जिलबीसाठी एक नवीन दालन त्यांनी या ठिकाणी उभारलेलं आहे. अशोका मार्ग हा शहरातला खूप मोठा असा अत्यंत वर्दळीचा असा रस्ता झालेला आहे. संपूर्ण त्याच्यामुळे त्यांचा बिझनेस नक्की चांगला चालेल आणि मुळात त्या राजस्थानी असल्यामुळे धंद्याची आवड आणि बिझनेस बद्दलची अशी असणारी तत्परता याच्यामुळे आणि बोलण्यात त्यांच्या एकंदर गोडवा आहे, त्याच्यामुळे त्यांचा बिझनेस नक्की चालेल, चांगला चालेल. मी आजच्या उद्घाटनाच्या, त्यांच्या दुकानच्या उद्घाटनाच्या दिवशी त्यांना अत्यंत मनापासून शुभेच्छा देतो.